उद्धव ठाकरेंचा अजित पवारांना आणखी एक मोठा धक्का. मावळनंतर आता शिरूरमधील बड्या नेत्याने बांधलं शिवबंधन. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. शिरूरमध्ये अमोल कोल्हे यांच्या विरोधात प्रबळ उमेदवारी देण्याची घोषणा करणाऱ्या अजित पवारांना मोठा धक्का बसला असून त्यांचे निकटवर्तीय shailesh mohite यांनी अजित पवार गट सोडून उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला आहे. राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या पुण्यातच अजित पवार गटाला हादऱ्यावर हादरे बसत आहेत. मावळनंतर आता Shirur Loksabha मतदारसंघातील बडा नेता ठाकरे गटाच्या गळाला लागला आहे. अजित पवार यांचे खंदे समर्थक समजले जाणारे शैलेश शिवाजीराव मोहिते पाटील यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केलाय. shailesh mohite यांनी Aditya ठाकरेंच्या उपस्थितीत हाती शिवबंधन बांधून घेतलं. मोहिते यांच्यासह त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केलाय. shailesh mohite यांचा शिवसेना ठाकरे गटात प्रवेश अजित पवारांसाठी मोठा धक्का मानला जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते पदाधिकारी होते. काही दिवसांपूर्वी मावळ लोकसभा मतदारसंघातील अजित पवारांचे निकटवर्तीय आणि माजी महापौर संजोग वाघेरे यांनी उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला होता. त्यानंतर आता शिरूर लोकसभेत शैलेश मोहितेंच्या रूपाने ठाकरेंनी अजित पवारांना आणखी एक धक्का दिलाय. shailesh mohite हे आळंदी खेड तालुक्याचे आमदार दिलीप मोहितेंचे चुलत पुतणे आहेत. शैलेश यांनी राज्य राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे माजी सरचिटणीस म्हणून काम पाहिलं आहे. शिवसेनेचे युवा नेते Aditya Thackeray हे आज पिंपरी चिंचवड शहर दौऱ्यावर असून ठाकरे गटाने येथे जोरदार शक्तीप्रदर्शन केलं. शिवसैनिकांनी मोठी बाईक रॅली काढून Aditya ठाकरेंचं जोरदार स्वागत केले. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.